नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Kitchen आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आळूच्या वडीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. चला तर मग. तर मंडळी, मी ह्यात वाटीच्या प्रमाणे दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. जिरे, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. मीठ घेतलं आहे, हावरी, हळद आणि पाणी घेतलं आहे. आणि ही जी वाटी आहे हवरीची, ह्या वाटीच्याच प्रमाणे मी बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर मंडळी, आता आपण हे गव्हाच्या आणि बेसन पिठाच्या ह्याच्यात थोडी हळद टाकून घेऊयात. साधारण अर्धा टेबलस्पून मी हळद टाकली आहे. नंतर एक दीड टेबलस्पून मी सैंधव मीठ घेतलं आहे. हे हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची जिऱ्याची पेस्ट आहे, ते मी साधारण दोन तीन चमचे टाकली आहेत. ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकतात. आणि साधारण एक टेबल एक दोन टेबलस्पून आपण हवरी टाकतोय. ह्यात आपण आता पाणी टाकून हे व्यवस्थित एकदा याची पेस्ट करून घेऊ. पेस्ट खूप पातळही नाही करायची आणि खूप दाटसरही नाही करायची. तर मंडळी, हे बघा, ही पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. खूप पातळ पीठ केलं की ते मग वड पानांना आळूच्या लागल्या नाही जात. हे बघा, हे अशा प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आपण हे असे पानं स्वच्छ धुवून घेतलेत दोन पाण्याने. आता आपण याचं देठ असं लाटण्याने थोडं लाटून घेऊयात. म्हणजे याने काय होतं ना, पीठ व्यवस्थितशीर लागल्या जातं. हे बघा, असं छान दाटसर असं पीठ लावून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित असं पसरवायचं ते पीठ.
आणि मंडळी, मी जे हे साहित्याचं प्रमाण घेतलं आहे तर हे मी माझ्या आळूच्या पानं भरपूर आहेत तर त्यासाठी मी घेतलं आहेत. एक साधारण एक पंधरा ते वीस पानं आहेत तर त्यासाठी मी हे प्रमाण घेतलं आहे. तुमच्या आळूचे पानं कमी जास्त असतील तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यावर हे असं दुसरं पान ठेवून यालाही पीठ लावून घ्यायचं व्यवस्थित. तर मंडळी असं व्यवस्थितशीरपणे असं त्याला फोल्ड करून घ्यायचं दोन्ही बाजूने. त्याचं असं रोल करून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित सगळीकडनं दाट पीठ लागलं की मग त्याचा रोलही व्यवस्थित होतो आणि चवीलाही छान लागतं ते. अशा प्र अशा प्रकारे आपण आता बाकीच्या पानांनाही पीठ लावून घेऊयात. तर मंडळी, आपल्या त्या सर्व पानांना पीठ लावून झालेलं आहे. ते बघा, आपण अशी चाळणी घेतली आहे. चाळणीला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं जेणेकरून ते आळूचे पानं खाली चिटकत नाहीत. ह्यात असे व्यवस्थितपणे सगळी ठेवून द्यायचे. तर मंडळी, एका कढईमध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी घ्यायचं आणि त्यात रिंग ठेवायची. पाणी थोडं गरम झालं की त्यावर आपली चाळणी ठेवायची आळूच्या वड्यांची आणि त्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं. झाकण असं पूर्ण ठेवायचं जेणेकरून वाफ कुठे जाणार नाही आणि गॅस थोडा मीडियम फ्लेमवर ठेवायचा. तर मंडळी, असं साधारण एक दहा ते पंधरा मिनिटात आपल्या आळूवडी तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे तयार झाल्यात आपल्या.
तर मंडळी, वड्या थंड झाल्या की मग सुरीने आपण त्याचे काप करून घेणार आहोत. आणि तुम तुम्हाला डीप फ्राय करायचं किंवा शॅलो फ्राय करायचे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकतात. मी तर हे डीप फ्राय करते आता. डीप फ्राय केल्याने थोडे जास्त कुरकुरीत होतात. आणि वड्या कापताना सुरीला नेहमी तेल लावून घ्या, त्याने सुरीला वड्या चिटकत नाही आणि व्यवस्थित कापल्या जातात. तर आपले छान अशी कुरकुरीत आणि खमंग आळूवडी तयार झालेली आहेत. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही आळूवडी जरूर ट्राय करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.